आज मी तुमच्यासाठी मेथीच्या भाजीची अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे जी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. जे मेथीची भाजी खात नाही तेही खूप आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी अर्धा कप पोहे भिजत घातले होते. हे पोहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्या. त्यानंतर यामध्ये 10 ते 12 लसूणच्या कळ्या आणि 2 इंच अद्रकचे तुकडे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा अख्खे धने, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरं टाकून मिक्सरमध्ये जाडसर दळून घ्या. तर बघा या पद्धतीने दळून घ्यायचं आहे. हे जास्त बारीक नाही करायचं आहे, अगदी हलकसं गिरकी फिरवून काढून घ्यायचं आहे, थोडं जाडसरच राहू द्यायचंय. त्यानंतर इथं मी अर्धा किलो मेथीची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यामध्ये हे जे आपण पोह्यांचं जे मिश्रण दळलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्या. त्यानंतर इथं मी एक मोठा कांदा लांबसर बारीक कापून घेतला आहे, त्याला हाताने असं मोकळं करून घ्या आणि या मेथीच्या भाजीमध्ये टाकून घ्या. त्यानंतर यामध्ये 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाका. त्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 चमचे पांढरी तीळ घेतली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाका. त्यानंतर इथं मी 1 कप बेसन घेतलं आहे. 1 कप बेसनमधून पहिले मी अर्धाच कप बेसन टाकत आहे आणि बेसन टाकून झाल्यानंतर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी टाकून आपल्याला पीठ मळायचं नाहीये. बघा इथं मी उरलेलं बेसन पण आता टाकून घेत आहे आणि याला आपल्याला छान असं जसं पोळीचं चपातीचं आपण पीठ मळतो ना त्या पद्धतीनेच याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. याला मेथीच्या भाजीला आणि कांद्याला जे पाणी सुटतं ना त्या पाण्यानेच हे पीठ मळलं जातं. त्यानंतर पीठ मळून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल टाका आणि दोघी हातांना असं तेल लावून घ्या आणि हाताने चांगला गोल शेप देऊन किंवा तुमच्या आवडीनुसार जसा शेप तुम्हाला द्यायचा असेल तसा शेप देऊन घ्या आणि याच्या अशा टिक्क्या तयार करून घ्या. तर बघा या पद्धतीने आपल्याला इथे जसे बर्गरची टिक्की असते त्या पद्धतीने इथं टिक्क्या तयार करून घ्या. सर्व टिक्क्या तयार झाल्यानंतर इथं मी या टिक्क्या शॅलो फ्राय करून घेणार आहे. पहिले मी इथं तेल तापत ठेवलं होतं. तेल हे जास्त गरम करायचं नाहीये, मीडियम गरम ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये हे आपण बनवलेल्या टिक्क्या टाकून घ्या आणि शॅलो फ्राय दोघी बाजूने अलटून पलटून करून घ्या.
या टिक्क्यांना तुम्ही हवं तर डीप फ्राय पण करू शकतात. इथं मी शॅलो फ्राय केलेत. दोघी बाजूने आलटून पलटून खरपूस होईपर्यंत ह्या टिक्क्या छान अशा शॅलो फ्राय करून घ्या. तर बघा, छान अशी नाश्त्याची रेसिपी आपली तयार झाली आहे. हा नाश्ता जर का तुम्ही टोमॅटो सॉस सोबत किंवा मेयोनीज सोबत जरी सर्व केला ना तरी खायला खूप छान अशी टेस्टी लागते. आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आजची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली.